जनता पक्षाच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित मंचवर भारतीय जनता पक्षाचे सगळेच आजी माजी पदाधिकारी, पक्षातील अध्यक्ष, मंडल अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, आज 22 ऑगस्टला माझा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक कार्यकर्ते आणि मतदारसंघातील हितचिंतक मला घरी भेटायला येत आहेत, शुभेच्छा द्यायला येत आहेत. परंतु आज ताईंच्या या ठिकाणी पत्रकार परिषदेला यायचं होतं म्हणून मी गावात आलो. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आम्ही इथे आलो आणि आता ताईंची पत्रकार परिषद इथे झालेली आहे. मी आपल्याला एवढंच सांगेल की आज महत्त्वाचा दिवस आहे शेतकरी बांधवांसाठी. पाचोरा भडगाव मतदारसंघातील तमाम शेतकरी बांधवांना त्यांच्या आजचा जो काही सण आहे बैलपोळ्याचा, त्या बैलपोळ्याच्या दिनानिमित्त सगळ्या शेतकरी बांधवांना शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि आपण सगळे पत्रकार बांधव आज अनेक सकाळपासून मला शुभेच्छा देण्यासाठी येऊन गेले, आपले देखील आभार मानतो. आज ताईंची पत्रकार परिषद या ठिकाणी झालेली आहे. आपल्या काही प्रश्नांच्या संदर्भामध्ये मला बोलण्यास सांगितलं, मी एवढंच सांगेल की गेल्या 2 दिवसापासून आमच्या
अरे ऐकू येतंय का यार? आम्हाला इथे रेकॉर्डिंग चालू आहे आमच्याकडे.
पाचोरा भडगाव मतदारसंघातील काही शेतकऱ्यांचं अनुदान हे परस्पर लाटण्याचा उद्योग या मतदारसंघामध्ये झालेला आहे. काल परवा मला अनेकांनी त्याचे पुरावे देखील आणून दिलेले आहेत. मी आज शुक्रवार आहे, शनिवार रविवार 2 दिवस झाल्यानंतर सोमवारी मुंबईला जाऊन आदरणीय आमदार गिरीशभाऊ महाजन आणि महसूल मंत्री आमचे प्रदेशाध्यक्ष माजी बावनकुळे साहेब यांची भेट घेऊन हे जो काही घोटाळा या ठिकाणी झालेला आहे, काही शेतकऱ्यांना अन्याय झाला, त्यांचं अनुदान हे परस्पर काही लाटण्याचा उद्योग काही महाराष्ट्रांनी या ठिकाणी केलेला आहे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जे लोक अनुदानापासून वंचित झालेले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी मी सोमवारी मंगळवारी त्या ठिकाणी मुंबईला जाऊन वरिष्ठ पातळीवर गिरीशभाऊ असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून, कलेक्टर साहेबांशी संपर्क साधून सगळं महसूल प्रशासनाला त्या ठिकाणी जाब विचारू आणि त्या ठिकाणी कोणत्या शेतकऱ्यांवर अन्याय झाला ते देखील माहिती घेण्याचा मी प्रयत्न करीत आहे. 2 दिवसात सगळी माहिती जमा करून जे बाधित शेतकरी झालेले आहेत त्यांना न्याय देण्याची भूमिका ही जरी आम्ही सत्ताधारी पक्षामध्ये असलो तरी एक आमची जबाबदारी आहे आणि म्हणून ते काम आम्ही पूर्णत्वास नेणार आहोत. सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी जे काही माझ्यासोबत मुंबईला येतील त्यांना मी घेऊन जाईल आणि वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन त्यांना न्याय देऊ. पुनश्च एकदा सगळ्यांना आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.